आमचं सामान आलेलं आहे ब्लिंकिटवरून. झेप्टोवर मिळत नव्हतं म्हणून ब्लिंकिटवर मागवलं. सो मला म्हटलं सोमला घे बाबा सामान.
आमच्या इथे पण उघडणार आहे ब्लिंकिट.
कोल्हापुरात चालणार आहे का पण कोल्हापुरात ब्लिंकिट?
चाललं तर चाललं असं आहे ते, कारण एकाच डार्क स्टोअरला प्रॉफिटेबल व्हायला दिवसाचे काहीतरी हजार ऑर्डर प्रोसेस करायला पाहिजे. मग त्यांनी जेवढी इन्व्हेस्टमेंट घातली तेवढी परत मिळते त्यांना. काय माहित कोल्हापुरात
कोल्हापूरसारख्या ठिकाणी चालेल वाटत नाही मला.
बंद पडतं चालून. लोक जास्त मागवत नाहीत ऑनलाईन, प्रॉब्लेम ते आहे.
चांगले आहेत का रे? असे काय काळे काळे दिसाल्यात.
धुवायला पाहिजे.
मशरूम मागवल्या, स्ट्रॉबेरी मागवले, मिष्टी दही मागवले,
स्ट्रॉबेरी, दही, दूध,
त्याच्यानंतर दही, दूध, इटू मिल्क, मटन मशरूम.
बटाटे. पांढरे काय हे वाले आहेत काय गोड?
बघू तिकडे तर.
नाही, जरा जरा वाटतंय का.
नाही नाही, चांगले आहेत बटाटे. मिष्टी दही मागवले सोमनं.
ती दही गुळ घालून कुठं करतायत?
आणि मी गूळ घालून केलेली त्या दिवशी मिष्टी दही.
हे हे जे असतात कमर्शियल, गुळ घालून नसतं, कॅरेमलाइज शुगर असते.
अरे बापरे, मी ना गूळ घालून केलेली त्या दिवशी. ह्याच्यातलंच ठेवलं होतं थोडंसं आणि मग त्याच्यात गूळ घातला, गूळ पावडर बनवलेली, पण सेम झालेलं.
हे हा तसंच बनतंय, तसं बनतंय तसं पण.
हां हां, कॅरमलाइज साखर.
तर हा कलर जो म्हणा लागले तो काय गुळाचा कलर नाही आहे, कॅरेमलाइज शुगर आहे.
म्हणून शुगर आजकाल काय खाऊ वाटत नाही मला बाहेरचं. शुगरीच असते सगळं, नाव साखर असते. तुला सांगतो ते हे असतं ना सुमो, काय चिक्की असते ना, चिक्कीमध्ये सुद्धा गूळ नसतोय तर सगळी साखरच असते, लिहिलेलं असते सरळ सरळ.
जराशी घालतात गुळ.
हां, थोडासा गूळ असतोय आणि सगळी साखरच असते बाकीची. स्ट्रॉबेरी खायला चालते आपल्याला, मी मागवलेली आहे स्ट्रॉबेरी. मी एकदा तरी खावी म्हणतात स्ट्रॉबेरी. काढ बघू बाळे, सीझनमध्ये स्ट्रॉबेरी खावी.
बरं आहे खरं, एवढं बी काय गोड नाही. फ्रेश आहेत नाही जराशी. फ्रेश तर नाही पण हा फ्रेशच आहे.
आहेत बरे. पण की नाही स्ट्रॉबेरी आणि की नाही एक स्ट्रॉबेरी घ्यायचं, एक तुकडा घ्यायचा त्याचा स्ट्रॉबेरीचा आणि त्याला पेस्टला वरती लावायचं ना सुमो.
चॉकलेट मग हा हा दात घासायचा.
नाही रे, टूथपेस्ट दात घासायसाठी. आणि दात घासून बघायचे. बघितलं करत होतास ना मागच्या वेळेला, आपण केलेलं की एकदा. भारी पांढरे शुभ्र दात होतात. त्या ह्यानं नाही सांगितलं का आपल्याला, काय त्याचं नाव रे, fit to burn. Fit to बर्नचं channel आहे ना, त्यांना सांगितलेलं की स्ट्रॉबेरीमध्ये तसं करायचं, स्ट्रॉबेरी क्रश करायचं आणि पेस्टवरती लावून दात घासायचं. पांढरे शुभ्र खरंच दात होतात बरं का, करून बघा.
तर त्याच्यानंतर संध्याकाळी दुःखाचे जेवण आजींच्या घरी देण्यासाठी मी इकडं बघा बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. कुकर लावला आहे आणि दुपारचे बटाटे आहेत बरं का. तुम्ही म्हणाल तीच भाजी आहे का? नाही, तर वेगळे बटाटे केलेले आहेत मी, वेगळी बटाट्याची भाजी, कारण की भाजीला दुसरं काहीच नव्हतं. त्यामुळे मी जे आत्ताचे ब्लिंकिटवरून मागवलं होतं ना सामान, त्यात बटाटे पण मागवलेले आणि म्हटलं चपात्या कराव्यात. वरण भात वेगळा लावलेला कुकरच्या डब्यांमध्ये, तर वरण भात, चपात्या आणि भाजी असं देणार आहे मी त्यांच्या घरी. तर इकडं आता पटपट चपात्या करून घेते आहे. ह्याच्यातच एखादी साहेबांना पण करेल. दुपारची भाजी थोडीशी तुम्हाला दाखवली ती आहेच, वरण पण त्यांच्यासाठी थोडंसं वेगळं आहे. तर मंडळी, तुमच्याकडे ही पद्धत आहे का असं, म्हणजे एखाद्याच्या घरी असं कुणी वारलं वगैरे असेल तर त्यांच्या स्वयंपाक करत नाही तीन दिवस, म्हणजे चूल पेटवत नाही, त्याच्यामुळे बाहेरचे सगळे आपले पाहुणे नातेवाईक म्हणा असं बोलवायला जातात त्यांचं दुःखाचं आणि मग त्यांना जेवण देतात, अशी पद्धत आहे का तुमच्याकडं? तर आमच्याकडं आहे आणि आजी आपल्या जवळच्याच आहेत, त्याच्यामुळं मी श्रवणीच्या खूप क्लोज आहे आमची डॉली आणि आजी सतत तिला काही नाही काही हे करायचे, त्यामुळे ते लोक आमच्या क्लोज आहेत. म्हटलं द्या व्यवस्थित स्वयंपाक काय एवढा विशेष नाही आहे आणि हे काही दुःखाचं जेवण आहे, काही सुखाचं जेवण नाही, त्यामुळं त्या नको म्हणत होत्या मयेकर वहिनी, पण मी म्हटलं नाही हे काय सुखाचं नाही जेवण, घ्या. मग त्या तयार झाल्या, त्याच्यामुळे मी इकडं वरण घेतलेलं आहे, भात घेतलं आहे, चपाती आणि बटाटे एका मोठ्या बुट्टीमध्ये मी एकत्र करून घेतलं आणि देऊन आले जाऊन. आजी म्हणजे आमच्या एका फॅमिलीतल्याच होत्या आणि त्यांच्या कुटुंबाला असं आपल्या जवळचेच आहेत ते, म्हणून मग मी स्वयंपाक देऊन आले जाऊन. असे चूल पेटवायची नसते तीन दिवस, काय करणार, दुःखाचं जेवण असतं ते, का सुखासुखी जेवण नसतं. देऊन आले आता जस्ट, म्हटलं जेवून घ्या, नको नको म्हणत होत्या त्या, पण मी त्यांना विनंती केली की म्हटलं नाही देते मी, असं बरं नाही वाटत की म्हणजे ते काय सु सुखासुखीचं जेवण नाही म्हटलं, दुःखाचं जेवण आहे, म्हणून दिलं. चालायचंच, काही रिच्युअल्स आपण आपण केले पाहिजेत ना. इकडं सोहमच्या बाबांची याची बेल वाजले आणि सोहम दरवाजा उघडायला लागला, त्यांना माहीत नाही आहे सोहम येणार आहे ते. हे <laughs> तुम्हाला काय माहिती होतं?
मला माहिती होतं. कधी आलास ना? सकाळी आलास ना? मला माहिती होतं.
तुम्हाला जर तुम्हाला माहिती कसं होतं? तुम्हाला सांगितलेलं की मी की नाही येणार आहे म्हणून सोहम. <laughs>
मी मी कसं माहिती आहे?
हा, तुम्ही गेस मारला असेल येते म्हणून.
नाही नाही, मी ऐकलं होतं ते, तू बोलली होतीस ना.
हा, मी चुकून बोलले हो की तुम्ही येताय.
ते आमच्या आई साहेब.
हो, अहो मी चुकून बोलले की अहो सोमला, आणि नंतर सोमला आई सांगितलीच ना बाबांना, मग नंतर तुम्हाला मी फिरवलं, अहो तुम्हीच म्हणत होता की सोम येणार आहे.
नाही नाही, मी त्यावेळेला ऐकलं, नंतर मग मला समजलं ते तू हे करायला लागलीस ते शंभर टक्के माहिती होतं.
पकवा पकवायला लागले ते सोम.
मी येणार नव्हतो, तुम्ही म्हटला यायचे येतोस काय म्हणून आलो.
नाही आलास ते बरं केलं की.
<laughs>
बाकी कुठं पुण्यावरून कसं आलास मग?
पुण्यावरनं
प्रगती एक्सप्रेस जनरल
पुण्याला आला तो आणि पुण्यावरून इकडे परत आला प्रगती एक्सप्रेसनं आणि लोकल.
बरं झालं की सुट्टीच होती ना?
दोनच दिवस, शनिवारी जाणार, रविवारी जाणार आहे तो परत.
सुट्टी नाही, दोन परवा जाणार, रविवारी जाणार.
रविवारी जाणार ना संध्याकाळी?
दोन दिवस. संध्याकाळी कुठल्या, सकाळीच.
सकाळी सकाळी रविवारी.
संध्याकाळी जा ना.
त्या गाड्या नको. इथनं पुण्याला जाणार,
रिझर्वेशन नाही,
अच्छा.
पुण्यावरनं पुढं कोयनेचं रिझर्वेशन, डायरेक्ट नव्हतं इथनं.
कोयनेचं रिझर्वेशन केलं.
चालेल, बरं झालं.
आजींच्या घरी पण जाऊन देऊन आले मी.
मी सकाळीच आलो, मला वाटलं तुमची नाईट वगैरे असेल.
हम्म.
मग सकाळी जरा आलो तेव्हा खाली येत होतो जरा.
खाली ते अंत्यसंस्कारांसाठी नेत होते ना आजीना, मग तिथं झालं.
हम्म. दर्शन झालं ना?
काय करणार बिचारा. हे रात्रभर पण काम करतायत बघा, आवाज बघा की पाठीमागं.
हम्म.
त्यांना काय झोप बीप आहे की नाही काय माहिती.
दूर केवढं झालेलं आहे.
ह्यांना जेवायला दिलं आणि इकडं भांडी घासायला घेतले. सकाळपासून भांडी घासलेली नाहीत बरं का मी आज. आज माझा पूर्ण जो सिंक होता ना तो भरलेला होता भांड्यांनी, कारण की तिथं खाली जाऊन आलो, रात्रीपासून जागे होतो आम्ही, त्यामुळे की नाही अजिबात झोप झाली नाही दुपारी. त्याच्यानंतर सोहम आला आणि परत स्वयंपाक केला, परत त्यांचा घरी जाऊन त्यांना वेगळा स्वयंपाक देऊन आले. त्यामुळे की नाही मी विचार केला तर आज भांडीच घासणार नाही, मी डायरेक्ट संध्याकाळी भांडी घासेल. आणि सगळ्यात जास्त मला कंटाळा भांडी घासायचा येतो बरं का मैत्रिणींनो, काय करू मी, <laughs> खरं सांगते मला लई कंटाळा येतोय. आता दुसरा दिवस उजाडला, दुसरा दिवस उजाडला तरीसुद्धा आपल्याला तेच रेग्युलर काम असतं. स्वयंपाक करा, सकाळचा ब्रेकफास्ट करा, ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं, दुपारच्या जेवणात काय बनवायचं, या सगळ्या गोष्टी आपल्या बायकांना इतक्या हे असतात ना, हेक्टिक असतात ना की एका ऑफिसचं रुटीनसुद्धा इतकं हेक्टिक नसतं, इतकं आपले बायकांचं गृहिणींचं जे रुटीन असतं ना ते खरंच खूप हेक्टिक असतं. तर सगळ्यात आधी मी योगा करून घेतलेला आहे आणि सगळं फ्रीजमधलं सामान काढून घेतलं आहे. साहेबांना आमच्या टिफिन पण द्यायचा आहे, प्लस त्यांचा ब्रेकफास्ट दोघांचा पण, हे सगळं वेगळं करायचं आहे. त्यामुळे की मला आता लई गडबड करायला लागणार, कारण की मी साडेसातचा योगा जॉईन करते, मग तो संपतो सव्वा आठपर्यंत आणि एक दहा पंधरा मिनटं मग अशीच जातात. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि सोहम गेला नारळ आणायला खाली. मी योगा करून घेतला माझा आणि साहेबांचा टिफिन आहे, आफ्टरनून ड्युटी आहे. आता ब्रेकफास्टला काय करायचं, तर ब्रेकफास्टमध्ये मी आज बनवणार आहे घावणं आणि चटणी. तर त्याआधी मी तुम्हाला दाखवते, हे बघा आवळे आणलेले आहेत, म्हणजे आवळे आणले ते ठेवले आहेत, बाकीचे एका बरणीमध्ये ठेवलेत काचेच्या फ्रीजमध्ये आणि उरलेले असे पिशवीमध्येच आहेत. तर आधी आवळ्याचा ज्यूस बनवून घेते. दोन आवळे घेते मोठे, आम्ही तिघंजण आहे, सोहम, मी आणि यांनी तिघांना. आणि हळद पण आणली बघा मी, कच्ची हळद विकत. हा एक जुना आवळा आहे, हा केसांना लावायसाठी ठेवेल मी, दिसते का?
ही हळद आहे, याच्यातला एक तुकडा घेते हळदीचा. हा ती कुंडीमध्ये की नाही माझ्या हळद आहे, पण ती किती दिवस पुरणार आहे. ही एक ती लेडीज विकायला बसलेली बाजारात, म्हणून आम्ही घेऊन आलो. चला तर आता बनवूया आपण. हळद घेतले, पुदिना घेते, थोडी तुळशीची पानं, पुदिना पण आहे कुंडीमध्ये, छान आलाय बरं का कुंडीतला पुदिना पण भारी आलाय. हा थोडा घेते पुदिना, आम्ही विकत आणलेला, आता खराब होत आलाय, बरेच दिवस झाले ना याला. थोडासा कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची पानं आणि आवळा जरा ठेवून द्यायचं आहे. आणि हे काल मी जे मशरूम मागवलेत ना ते आहेत, सगळे भांडी रात्री घासून ठेवले तिथं. तर आधी हे सगळे की नाही मशरूम्स आहेत ना, हे पाण्यामध्ये घालून ठेवते, म्हणजे थोडंसं त्याचं माती वगैरे असेल ती निघून जाईल आणि स्वयंपाक करायला लवकर बरं होईल मला. भांडी इकडं खूप घासलेत, सगळे कुकर बिकर रात्री घासून ठेवले.
एवढं आहे होती मागे
महाग रे महाग रे, पस्तीस रुपये.
तर ऑनलाईन चांगलं तर मागवलं.
ऑनलाईन पण एवढाच मिळाला असता की.
एवढाच का?
माती खूप आहे रे. मग सगळे करूया.
काय करणार भाजी आमटी?
काय करायचं आहे, पाण्यात जरा घालून ठेवते जरा वेळ, म्हणजे जरा त्याचं हे जाईल. तोपर्यंत मी चटणी करून घेऊया. चटणी
नाळ आहे का काय?
आजकाल नाळ फुटत नाहीत लगेच.
वासरात फुटतात.
जरा काढायला पाहिजे होता का?
आधी शेंडी काढायची ना रे. बघू, पातळ आहे ना खोबरं. जर पाणी घालतो दे दे पाणी. तुळशी तुळशीची पाणी घेऊन जा बाहेरची. तिकडे आहेत बघ, तिकडं बाहेरच्या कुंडीत आहेत बघ, त्या कुंडीत आहेत बघ मग. चालू आहे की ते? काय झालं? शिकूट चालू असलं तरी बनियनवर आहे. तुम्हाला सापडली का पानं तुळशीची? धुते जरा. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य चल्वेदकेन कृपा करोतुं प्रवरं मुनिरा
चालू आहे.
पतंजलिं प्रांजलिं गानतोऽस्मि. असं सकाळी सकाळी आम्ही मंत्र म्हणतो आणि योगा करायला चालू करतो. त्याच्यानंतर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हे सगळं घेतात आणि मग योगा असतो. अहो, कबुतराची जाळी खरंच घ्यायला पाहिजे तिकडे बी. कबूतर एवढी आलेत ना, लई वैताग आणून दिलाय कबुतराने. चला आता हा ज्यूस बनवून घेते. असा कोणताही अल्कलाईन ज्यूस तुम्ही उन्हाळ्यामध्ये पिऊ शकता. हा मी आवळा आणि हळदीचा ज्यूस करते. सकाळी तुम्ही असं सब्जा पाण्यामध्ये भिजत घालून ते पाणी पिऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं डिटॉक्स वॉटर बनवू शकता. म्हणजे काकडी, पुदिना, असं लिंबू असं सगळं घालायचं भिजत, एक तासभर ठेवायचं किंवा दोन तास ठेवायचं पाण्यामध्येच, म्हणजे एका तांब्यामध्ये घालून किंवा एखाद्या वाडग्यामध्ये वगैरे घालून ठेवायचं आणि ते पाणी प्यायचं. त्यांना आपली बॉडी चांगली डिटॉक्स होते. तर असं नेहमी डिटॉक्स वॉटर पित राहायचं. कंपल्सरी पिणे पिणे रे, आयतं कोणतरी बनवून देतं तर प्यायला काय हरकत आहे? स्वतःला थोडी बनवून प्यायचं आहे. डिटॉक्स ज्यूस आहे ना तो.
एवढ्या बाबांचा ठेवला आहे, बाबाचा घेतला. सोहमचा मशरूम कापायला मला मदत करतोय आणि मी बनवणार आहे घावणं. हात बघ कसे झाले येल्लो.
Nine main mushroom.
सकाळी ब्रेकफास्टला घावणं करायची म्हणजे एक दोन चार घावणं करायचे असेल तर वेळ लागत नाही, पण बरीच सारी घावणं नाश्त्याला आपण करत असतो, दोन चार जण असेल तर वेळ लागतो, उभं राहून ते आपलं गाळत बसायला लागतं आहे. <laughs> तर इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अगदीच थोडंसं ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आणि सैलसर पीठ भिजवून घ्यायचं.
पेस्ट पेस्ट दे.
पेस्ट मी घेतलेलं नाही, तिथे ठेवलंय का बघा कुठेतरी. दिसतोय का बघा मग आपण.
ज्यूस संपला तो. ज्यूस.
काय ज्यूस कसला आवळ्याचा कसला आहे का?
हा तो ब्रश केल्यानंतर द्यायचा ना.
ब्रश केल्यानंतर प्यायचा ना. तर ही घावनाची काईल नाही आहे माझ्याकडे बरं का. घावनाची काईल आहे ती सोमकडं आहे. आणि हा जो बेडाचा तवा आहे हा मी कोल्हापुरातून आणलेला आहे. आणि असं मी कांद्याने तेल लावायला लागले. गावाकडे की नाही जे केळीचा जो खांब असतो ना त्याचा जो काथा असतो त्यांना तेल लावतात, तर काही ठिकाणी कांद्यानं पण लावतात आणि चांगली घावणं होतात. पीठ की नाही आपण ॲडजस्ट करून घ्यायचं, जेव्हा आपण घालतो ना आपल्याला समजतं ते कितपत आपल्याला पातळ पातळ असं पीठ पाहिजे, कारण की जेव्हा ते असं सैलसर पीठ पडलं पाहिजे, एकसारखं धार पडली पाहिजे, असे कुठं जाड कुठं कुठं पातळ अशी घावणं नाही झाली पाहिजेत. आणि जाळी किती सुरेख आलेली आहे आणि पटकन जराही कष्ट नाही घेता उचलतायत, कारण की हा माझा तवा खूप चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. तर मंडळी जेव्हा पण तुम्ही हा तवा आणताय ना तेव्हा चांगला तयार करा आणि मगच त्याच्यावरती घावणं करायला किंवा डोसे करायला घ्या. अगदी एकसारखा सुरेख रंग येतो. ही एकदम पांढरी शुभ्र घावणं होत नाही आहेत, कारण की ही प्युअर तांदळाची नाही आहेत, जेवढं ज्वारीचं ह्याच्यामध्ये पीठ मिक्स आहे त्यामुळे ती अशी दिसत आहेत.
परत परत. तर इकडं घावणं तव्यामध्ये घातलेत नाही आणि मला मिक्सर पण करायची आहे, चटणी करायची आहे, वेळ झाला आहे. सो म्हणतो आई भूक लागले. तर म्हटलं त्याला बाबा घावणं जराशी परत इकडं मी चटणी करून घ्यायला लागले म्हणून आलं आहे. सोम बिचारा आमचं काहीतरी मोबाईल बघत बसलेलं. तिकडं पण त्याला काम असते, तिकडं पण तो घावणं करतोयच बरं का. त्याला पण शिकवलेत मी घावणं कशी करायची वगैरे. त्यामुळे की त्याला पण अगदी पातळ एकसारखी धार सोडून की नाही सोम आमचा घावणं करतो. स्वयंपाक पण बऱ्यापैकी करतो, पण आजकाल त्याला मी म्हणते की जास्त उगाच त्रास घेत जाऊ नको, दुपारचं जेवण वगैरे बाहेरच करत जा. त्यामुळं दुपारी जेवण आजकाल तो बाहेर करतो. सकाळी काहीतरी ब्रेकफास्ट असं किंवा संध्याकाळचं वगैरे तो घरी जेवण बनवतो. येते का <laughs> बारकं झालं. सोमनं छोटंसं केलं आहे आणि इकडं तयार होत आहे. चटणी तयार केली मी, आता ब्रेकफास्ट देते. घ्या हो. लावलंच होय. सिक्रेट ऑफ शिलेदार ना की म्हणजे सोम अंबरनाथचं आहे, अंबरनाथ शिव मंदिर आहे याच्यामध्ये. बरंच अंबरनाथ शिव मंदिरचं असं कव्हर केलंय बघ. अंबरनाथ शिव मंदिरचं शूटिंग आहे.
अब ध्यान से सुनो.
बघितलं का आमच्या अंबरनाथचं शूटिंग?
आज तक मैंने सारी किसी और के लिए समय लिया, लेकिन अब समय आया.
आपलं अंबरनाथ.
साफसफाई करणार आहे का मंदिराची?
हां, तर साहेबांसाठी ही मशरूमची भाजी आणि दोन चपात्या करून दिलेल्या आहेत. थोडेसे मशरूम मी ठेवले, ते दुपारी तुम्हाला मी दाखवेल त्याची रेसिपी. मसाला मशरूम करणार आहे मी. गडबडीमध्ये मी फक्त ग्रेव्ही न बनवता थोडीशी अशी पटकन होईल अशी बनवलेली आहे. चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.